नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे आजचे सोयाबीन व तसेच घेवडा रजमा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा आठ हजार दोनशे ते नऊ हजार रुपये क्विंटल. त्यानंतर पुन्हा वाघा रजमा सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये क्विंटल. वरून रजमा पाच हजार सहाशे ते सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पिवळा वरून चार हजार आठशे ते सहा हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे घेवडा व तसेच सोयाबीन व वरून बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व घेवडा बाजारभाव व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील.